एकर शेती आहे साहेब, त्यांचं जगणं मुश्किल झालंय. आणि ज्या शेतकऱ्याकडे शेती नाही अशा लोकांच्या मुलांनी काय करायचं कळत नाही. साहेब, आपल्याकडे हे सगळं चालू असताना जिथे विकास झालेला नाही, फक्त आश्वासनाचा पाऊस पडलेला आहे, ह्याच्यावर साहेब गुंडागर्दी, एवढी प्रचंड गुंडागर्दी साहेब इथे वाढलेली आहे. कोणीही माणूस तिरप्या डोळ्यांनी जरी बघितलं तरी तीनशे चोपन्न होतो, खंडणीचे गुन्हे दाखल होतात, त्याला काहीही चार्जशीट नसतं, काही तथ्य नसताना लोकांना जेलमध्ये जावं लागतं. कोणी तीन महिना जेलमध्ये, कोणी आठ महिना जेलमध्ये, कोणी तडीपार होऊन बसतं. एवढा दाब दडप पोलीस प्रशासनाचा गैरउतूप इथे युवकांवर झालेला आहे की त्याची अंदाजा लावताना कामा नाही. गुंडागर्दी साहेब इथला व्यवसाय नाहीये, इथे बिलकुल गुंडगर्दी नाही. इथले लोक फार प्रामाणिक आहेत, वारकरी संप्रदाय खूप सुसंस्कृतिक लोक आहेत परळीचे, पण ह्यांच्या गुंडागर्दी समोर युवक लोकांना नोकऱ्या नसताना, घरात पैसा नसताना ह्यांची दिशाभूल करण्याचं काम करून ह्या लोकांना गुंडागर्दीच्या वाईट सवय लावण्याचं काम इथल्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या टीमनं केलेलं आहे. साहेब, इथे थर्मल पॉवर प्लांट असून इथे वीज नसते लोकांना. तिथे पाच किलोमीटर रेडियसमध्ये राखेचा एवढा प्रॉब्लेम आहे, पण मागच्या पाच वर्षामध्ये दादाहरी वडगावच्या आजूबाजूला जेवढे गाव आहेत कोण्या मुलाला नोकरी भेटली नाही, साफ पाणी दिलं नाही, तिथल्या लोकांना नोकऱ्या नाही, काहीही दिलेलं नाहीये. ह्यांना काही गरजच वाटत नाही की इथल्या लोकांना रोजगार मिळावा किंवा शेतकऱ्याला न्याय भेटावा. साहेब, बीड बँकेची परिस्थिती जर तुम्ही बघितली, इथे सगळ्या लोकांना मी विचारतो, ह्यांचे पाच हजार जर बँकेमध्ये असतील तर पाच हजार सुद्धा बँकेतून काढता येत नाहीत साहेब. बँकेमध्ये ह्यांचा सगळा पैसा बुडीत जमा झालेला आहे. आम्ही साहेब, तुम्ही इथं आलेले आहात, आम्हाला असं वाटतं की जनतेला साहेब तुमच्या समोर प्रश्न मांडण्याची ही जी संधी भेटली आहे, ह्या संधीमध्येच आमचं सोनं झाल्यासारखं आम्हाला वाटतं. आज वीस तारखेला आपल्याला बदल घडवण्यासाठी तीन नंबरच्या बटनला दाबून माणूस तुतारी वाजवणाऱ्या माणसावर बघून राजेसाहेब देशमुख जे आपल्या पवार साहेबांनी निवडलेले उमेदवार आहेत त्यांना आपल्याला निवडून देऊन इथं बदल घडवण्याचं काम करायचं आहे, आपल्या भविष्यासाठी काम करायचं आहे, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या रोजगारासाठी काम करून पवार साहेब, मला तुम्हाला फक्त एकच विनंती करायची आहे, इथे फक्त रोजगार उपलब्धी करण्यासाठी दोन तरी एम I D C मध्ये मोठ्या फॅक्टऱ्या तुम्ही द्याल ही मी तुमच्या जनतेसमोर ग्वाही देतो. आम्हाला इथे नोकऱ्या पाहिजेत साहेब, युवकांसाठी नोकऱ्या जर मिळाल्या तर आपल्या परळीचं भविष्य बदलेल, एवढीच विनंती करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर राजेशजी सरकाटे सर हे आपलं गीत सादर करतील. राजेशजी सरकटे सर.
प्रभू वैद्यनाथांच्या चरणी वंदन करतो.
या देशाचे नेते, महाराष्ट्राची अस्मिता, जाणता राजा, पद्मविभूषण आदरणीय पवार साहेबांचं परळी नगरीत आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आमच्या लाडक्या दैवताचं या ठिकाणी स्वागत करायचंय. सबंध महाराष्ट्रामध्ये हीच चर्चा आहे की यावेळी आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचं, माननीय राहुल गांधी यांच्या विचारांचं, माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या विचारांचं महाविकास आघाडीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पण काही म्हणाला, दिल्लीचा असो, मुंबईचा असो, नाहीतर बीडचा असो, कारण नसताना आमच्या साहेबासाठी नडलं नाही तर भिडलं तर साहेब लोळवीत येताच त्याला. बरं नुसतं लोळवीत नाहीत, पाठीला माती लागल्याशिवाय सोडत नाही, गुदमरतायच ते. काही म्हणा बजरंग बाप्पा, राजे साहेब, आमच्या सर्वांचं नशीबच लय भारी, कारण आमचा वस्तादच लय भारी. चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा, चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आजही तुमच्यासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी, बांधवांच्या सुखासाठी रात्रंदिवस महाराष्ट्र पिंजून काढत आहे. कशासाठी? उज्ज्वल भविष्यासाठी. म्हणूनच साहेबांबद्दल मी आदरानं म्हणेन की मुझे किनारों की परवाह है, मैं आंधियों पे सवार हूं. मुझे किनारों की परवाह है, मैं आंधियों पे सवार हूं. मेरे लड़ने की कोई उम्र नहीं है, याद रखना मैं शरद पवार हूं, मैं शरद पवार हूं. या ठिकाणी अवघ्या महाराष्ट्रात दहा पैकी आठ जागांवर तब्बल आमचे खासदार दणदणीत विजयांनी दिल्लीच्या तख्तावर गेले. मेरिटचा रेशो होता, म्हणूनच सबंध महाराष्ट्रात हीच ललकार आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी अस्मितेची धारदार तलवार, मराठी अस्मितेची धारदार तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान फक्त शरद पवार, फक्त शरद पवार.
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. महाराष्ट्राच्या दाही दिशातून हाच आवाज घुमतोय, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि पवार साहेबांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त, पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त, तुतारी घेऊन हाती जिंकू या राज्याचे तख्त, करू वज्रमुठ साहेबांसाठी एक वार. मला सर्वांचा बुलंद आवाज येऊ देत, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. जरा सर्वांची गगनभेदी घोषणा येऊ देत, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, शेवटचे दोन मिनिटं बोलतोय पण महत्वाचे आहेत, एक एक सेकंद आहेत. आमचे तरुण तडफदार उमेदवार राजेसाहेब देशमुख या ठिकाणी सर्वांना सांगेन, या महाराष्ट्र सरकारमुळे, अनागोंदी कारभारामुळे महागाई वाढली, भ्रष्टाचार वाढलाय, बेरोजगारी वाढली आणि कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. या अंधारात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय, एकच प्रकाशाचा दिवा, आणि त्या प्रकाश दिव्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार. तमाम महाराष्ट्राच्या दाही दिशातनं हीच ललकार येते. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. या ठिकाणी विनंती करेन सर्वांना, आपल्याकडे आपल्या सर्वांना राजेसाहेब देशमुखांसाठी येणारी अकरा दिवस आहेत. आमच्या साहेबांनी वयाची सत्तर वर्ष जीवाचं रान केलं महाराष्ट्रासाठी, देशासाठी, महिलांसाठी, बांधवांसाठी, त्यांच्या सुखासाठी. सत्तर वर्ष कशाला म्हणतात? आज आमच्या साहेबांसाठी, आज आमच्या साहेबांसाठी बीड जिल्हा हा साहेबांचा हा महत्वाचा जिल्हा, साहेबांसाठी जीवाचं रान करायचंय, राजेसाहेब देशमुखांसाठी जीवाचं रान करायचंय. आपण तयार आहात? सर्वांनी आश्वासन द्या, आपण तयार आहात. रात्रीचा दिवस करा आणि राजे साहेबांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या ही विनंती मी सर्वांना विनंती करेन. आदरणीय साहेबांच्या सन्मानार्थ या परळी नगरीत साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करावेत, आपली सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांच्या सन्मानासाठी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. एकदा घोषणा देत, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
यानंतर कॉम्रेड अजयजी बुरांडे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील. कॉम्रेड अजयजी बुरांडे.
आजच्या या परळी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय राजेसाहेब देशमुखजी यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे माननीय शरद पवार साहेब, या जिल्ह्याचे खासदार सोनवणे साहेब, महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाचे मित्र पक्षाचे सन्माननीय व्यासपीठ आणि या सभेसाठी उपस्थित असणारे या मतदारसंघातल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, वेळेचा अवधी लक्षात घेता मी ज्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून या महाविकास आघाडीच्या घटक पक्षामधला, मित्र पक्षामधला एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून पाठिंबा देण्यासाठी आपल्या समोर उभा आहे.
आज पाठिंबा देत असताना याच गोष्टीची उकल मी आपल्या समोर करणार आहे की आज प्रामुख्यानं या ठिकाणी बसलेले बहुसंख्य शेतकरी आणि शेतकऱ्यांशी संबंधित असणारे व्यापारी मित्र या सभेमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. मित्रांनो, सबंध महाराष्ट्रामध्ये यामधल्या महासत्तेमधल्या महायुतीच्या सत्तेनं ज्या प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत, ज्या प्रकारच्या घोषणेचा पाऊस पाडलेला आहे, या घोषणेच्या पावसाचा दुष्काळ मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बसलेला शेतकरी त्याचे चटके आज भोगतोय. ज्या सोयाबीन खरेदी केंद्राची घोषणा मोठ्या थाटामध्ये कृषी मंत्री महोदयांनी केली, ती कृषी केंद्र बीड जिल्ह्यामध्ये केवळ चार सुरू झालेली आहेत. या खरेदी केंद्रावरती आजपर्यंत केवळ एक हजार क्विंटल सुद्धा सोयाबीन खरेदी केलं गेलं नाही. आजही या खरेदी केंद्रांवरती लागणारा बारदाना सुद्धा या ठिकाणची शासन व्यवस्था उपलब्ध करू शकली नाही. एका बाजूला हमी भावाचं गाजर समोर करायचं, शेतकऱ्यासाठी प्रचंड आम्ही उपलब्धी केली अशा प्रकारच्या घोषणा करायच्या, परंतु या राज्यातल्या या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाप्रती कुठलीही अंमलबजावणी झाली नाही. एवढंच नाही, या भागामध्ये पिकणारं सोयाबीन आणि कापसाच्या संदर्भामध्ये सुद्धा आज या भागातला शेतकरी उत्पादन केलेला खर्च सुद्धा त्याचा निघत नाही. या भावाच्या परेशानीमध्ये आज या महाराष्ट्रातला या जिल्ह्यातला शेतकरी आहे. आणि म्हणून ही जी धोरणं या सरकारनं घेतलेली आहेत, जी शेतकरी विरोधी आहेत, जी विद्यार्थी विरोधी आहेत, बेरोजगारी वाढवणारी आहेत, या धोरणांच्या विरोधामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने महाराष्ट्रामधल्या दोन जागा या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी पक्षाला सोडलेल्या आहेत. उर्वरित ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आपल्या पूर्ण क्षमतेने आणि ताकदीनं या ठिकाणी असणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या या घटक पक्षांच्या सरकारचा पाडाव करण्यासाठी सर्व शक्तीने आपल्या सोबत आहे. या सगळ्या प्रश्नावर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपलं काही खरं नाही, त्यावेळेस जेव्हा या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ज्या पद्धतीनं या सरकारचं जे लक्षात आलं की शेतकरी विरोधी निर्णय घेतले आणि लोकसभेला आपल्याला पराभव पत्करावा लागला, त्यानंतर या राज्यातल्या या भाजपच्या सरकारने जो भूमिका घेतलेली आहे ही भूमिका खुश करण्यासाठी आहे, पण यांचं लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही मित्रांनो. आणि म्हणून आता केवळ या जाती आणि धर्माच्या नावावर मंदिर मस्जिद गुरुद्वारों में, मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इन्सान को. अरे तुम्ही या मताच्यासाठी आमचे मंदिर बाटवले, वाटण्या केल्या, या मतासाठी आमची जमीन तुम्ही अदानी अंबानीला विक्री केली, या मतासाठी या फंडासाठी आम्ही आमचे बंदर, आमचे सागर, आमचा समुद्र सुद्धा तुम्ही वाटला. एवढ्यावर तुमचं थांबलं नाही, आता तुम्ही आमच्या महाराष्ट्राला जी संतांची परंपरा आहे त्या माणसांना सुद्धा बाटण्याचं काम करू लागलेलं आहे. आणि म्हणून बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारची घोषणा या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक घेऊन हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांना सोबत घेऊन कुठलाही मराठी आणि ओबीसी वाद उद्याच्या वीस तारखेला या मतदारसंघातला मतदार दाखवणार नाही. या मतदारातला मतदार आपली शेती वाचली पाहिजे, आपला शेतकरी वाचला पाहिजे, या मुद्द्यासाठी उद्याच्या वीस तारखेला राजेसाहेब देशमुख यांच्या समोरचं चिन्ह, तुतारी वाजवणारा माणसाच्या समोरचं बटन आपण दाबाल आणि प्रचंड मताने विजयी कराल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती, थोडक्यात बोलावं. यानंतर राजेश भैया देशमुख.
परळी विधानसभा मतदारसंघाच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राजेसाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या श्रद्धेय नेत्या रजनीताई पाटील, या भागाचे खासदार सन्माननीय सोनवणेजी व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सर्व पक्षाचे पुढारीगण, समोर उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, अतिशय महत्त्वाची निवडणूक ही परळी विधानसभेची लागलेली आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांचं नशीब असं चांगलं आहे की इथं राजेसाहेब देशमुख उमेदवार नसून स्वतः शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी उमेदवार आहेत असं समजून आपल्याला भावी काळामध्ये या ठिकाणी मतदान करायचं आहे. कुणी कसल्याही वल्गना केल्या आणि कुणी कुठलाही कुणी कुठलाही म्हणला तरी शरदचंद्र पवार साहेबांनी राजेसाहेब देशमुखांना वरून जरी उमेदवारी दिली असली तर या परळीमध्ये हा राजेश देशमुख तुमच्यासाठी सदैव हात धरायला तयार आहे आणि मी तुमची जबाबदारी परळीची या ठिकाणी या सर्व बाबतीमध्ये घेतो आणि कुणीही या ठिकाणी भूल झापाला बळी पडू नका. आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं जे वातावरण आहे, आपल्याला परळीमध्ये सुखाने नांदायचंय का हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या संधीचा फायदा आपण निश्चितपणाने परिवर्तन केल्याशिवाय आपल्याला स्वस्थ या ठिकाणी राहता येत नाही. पवार साहेब, आम्हाला या ठिकाणी परळीच्या लोकांची माफक अपेक्षा आहे.
आम्ही जेवण करत असताना ताटामध्ये आमचं अन्न जे आहे त्याच्यामध्ये कुणी माती घालू नये. आमचं आम्ही कमवतोय, आमचं आम्ही खातोय आणि आमचं आम्हाला ते खाऊ द्या, एवढीच या ठिकाणी माफक अपेक्षा आम्हा परळीकरांना, या परळीतल्या पंचकृषीतल्या व्यापाऱ्यांना सुद्धा आहे. आणि म्हणून या परळी शहराच्या लोकांनी विचार केला पाहिजे की परळीमध्ये नागापूरचं तलाव असेल, थर्मल पॉवर स्टेशन असेल, हे काँग्रेसच्या काळामध्ये ह्या विकासाची कामं झालीत. मधल्या काळामध्ये जे काही सरकार आलं त्यांनी परळी आणि या परिसरासाठी काय केलं याचा शांत डोक्याने आपण विचार केला पाहिजे. कोणालाच विरोध म्हणजे विरोधाला विरोध आम्हाला करायचा नाही, पण या भागामध्ये परिवर्तन करून आपल्याला सुखी राहायचंय की नाही हा खरा प्रश्न या भागामध्ये आणि या परळी शहराच्या आणि परिसरामध्ये आहे. आणि म्हणून ही अशी सुवर्ण संधी आपल्या सर्वांना चालून आली आहे आणि या सुवर्ण संधीचा फायदा तुम्हाला आम्हाला घ्यायचा आहे की नाही हा खरा प्रश्न आपल्याला आहे. एवढा भक्कम मोठा सपोर्ट शरदचंद्र पवार साहेबांच्या निमित्तानं आपल्या पाठीशी उभा आहे आणि या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला निश्चितपणाने या ठिकाणी निश्चय करावा लागणार आहे. येत्या काळामध्ये, भावी काळामध्ये आपल्याला या ठिकाणी जर भविष्य घडवायचं असेल, साहेब मी आपल्याला सांगतो, या परिसरामध्ये शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट सुद्धा मिळत नाही. काही भागामध्ये तर लोड शेडिंगची अशी परिस्थिती, रात्रीच लाईट मिळते, दिवसा अजिबात दोन घंटे सुद्धा लाईट मिळत नाही. शेतकऱ्यांनी काय करायचं? या ठिकाणी सोयाबीनचा हमी भाव डिक्लेअर करतात आणि तो सोयाबीनचा हमी भाव सुद्धा आम्हाला मिळत नाही. या सगळ्या गोष्टी सामान्य लोकांच्या हाताला काम नाही. गेल्या अनेक वर्षामध्ये सरकारी थर्मल पॉवर स्टेशन सोडलं आणि ते सुद्धा काँग्रेसच्या काळात झालेलं, तर या भागाचा कुठलाही विकास त्या प्रमाणात झाला नाही. फक्त साहेब आमची तुमच्याकडून अपेक्षा एवढीच आहे, या परळी शहरातल्या लोकांसाठी आणि या परिसरातल्या लोकांसाठी रोजगार उपलब्ध करणे, शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या अडवून आपल्या आपल्या कार्यकर्त्याला देण्याची पद्धत या परळीमध्ये आहे. सर्वे श्याम शेतकऱ्याला योजना या ठिकाणी मिळू दिली जात नाही. या सर्व विवंचनेतून बाहेर काढण्यासाठी आपण आमच्या पाठीशी उभा राहिलात, त्यामुळे मी खऱ्या अर्थाने आपले धन्यवाद मानतो आणि सर्वांना एकच सांगतो की शरद पवार साहेब स्वतः उमेदवार आहेत आणि या भागामध्ये तुम्हाला परिवर्तन घडवायचं असेल तर या संधीशिवाय दुसरी मोठी संधी याच्या पुढेही कधी मिळणार नाही आणि मागही कधी मिळाली नाही. आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाहीत साहेब. आम्ही आपल्याकडे आलोत, ओबीसी समाजाला, धनगर समाजाला या ठिकाणी उमेदवारी द्या म्हणून आम्ही आपल्याला सांगितलं. ओबीसी समाजातून या ठिकाणी धनगर समाज कित्येक वर्षापासून वंचित आहे आणि धनगर समाजाच्या लोकांनी सांगितलं की त्या ठिकाणी जर ओबीसी द्यायचे नसतील तर मराठा समाजातल्या परळीमध्ये राहणाऱ्या लोकांना उमेदवारी द्या, अशा पद्धतीची आम्ही मागणी आपल्या ठिकाणी केली. म्हणून या ठिकाणी जाती जातीमध्ये विष पेरलं चाललंय आणि सांगतात की विशिष्ट जातीला आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ नका अशा पद्धतीची शिफारस आम्ही आपल्याला केली, अशाही पद्धतीचं बोललं चाललंय. परंतु आमच्या घरांनी गेल्या अनेक वर्षापासून साहेब, मी तुम्हाला मुंबईलाही सांगतो आणि या ठिकाणी लोकांनाही सांगू इच्छितो, अण्णाभाऊ गीते असतील, रघुनाथराव मुंडे साहेब असतील, पंडितराव दौंड साहेब असतील, यांना आम्ही आमच्या जीवाचं रान करून या भागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आम्ही दिली. आणि काँग्रेसनी पंडितराव दौंड साहेबाला या ठिकाणी मंत्री प्रथम केलं. कुणी डेप्टी सीएम होण्याच्या आधी सुद्धा दौंड साहेब या ठिकाणी मंत्री काँग्रेसनी केले. आणि म्हणून आम्हाला हक्क नाही आमच्या गोष्टी मागायचा, आम्हाला प्रतिनिधित्व मागायचा हक्क नाही. अरे आम्हाला मिळेल नाही तर नाही मिळेल, परंतु वेगळ्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी होतंय साहेब. फार लांबलचक बोलण्याची गरज नाही, आम्हाला प्रचारामध्ये ह्या गोष्टी बोलता येतील. आपण सर्वजण या ठिकाणी पवार साहेबाचं ऐकायला या ठिकाणी थांबलोय, म्हणून मी माझं लांबलचक झालेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. आणि या ठिकाणी परिवर्तन आपण सर्वांनी करावं. शरदचंद्र पवार साहेब स्वतः उमेदवार आहेत असं गृहीत धरून आपण करावं. आम्ही सर्वजण आपल्या अडीअडचणीला या ठिकाणी उपलब्ध आहेत. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. यानंतर इंदोर संस्थानचे होळकर घराण्याचे वंशज भूषण सिंह राजे होळकर.
आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, सर्वच राष्ट्रपुरुष महापुरुष यांना मी वंदन करतो. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा आणि विशेष करून ज्यांच्या नावामध्येच राजेसाहेब आहेत ते आपले परळीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख आणि मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीयगण, आपल्या सर्वांना वंदन, नमस्कार. आज आपल्या समोर इथं बोलत असताना मी फार वेळ घेणार नाहीये. अगदी थोडक्यात मला आपल्याला दोन गोष्टी महत्वाच्या सांगायच्या आहेत. निवडणुकीकडे पाहत असताना आज आपल्या सर्व नागरिकांची फार निराशा झालेली आहे. आपण म्हणतो काय ही निवडणूक, लक्षच नको द्यायला याच्याकडे. पण मित्रांनो, आता हे करण्याची वेळ नाहीये. ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. त्यामुळे ही निवडणूक तुम्ही हातात घेतली पाहिजे. मागच्या दहा वर्षामध्ये या भाजप आणि महायुतीच्या सरकारने आपल्याला रोजगार देतो म्हणाले, मिळाला का रोजगार? आपल्याला आरक्षण देतो म्हणाले, मिळालं का आपल्याला आरक्षण? या लोकांनी आपल्याला या लोकांनी आपल्याला सांगितलं की आपल्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये येतील, आले का हे पंधरा लाख रुपये? या लोकांनी आपल्याला सांगितलं शेतकऱ्यांना आम्ही हमी भाव देऊ, पण हमी भाव दिला गेला नाही. आज शेतीची अवस्था काय आहे? मला तुमच्या मतदारसंघातल्या आमदारांना विचारायचं आहे की तुम्ही गेली अनेक वर्ष कृषी मंत्री होता, अनेक शेतकऱ्यांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आत्महत्या केल्या. किती शेतकऱ्यांच्याकडे जाऊन तुम्ही त्यांची भेट घेतली? दोन हजार चौदाच्या आधी सोयाबीनचा भाव काय होता, आज सोयाबीनचा भाव काय आहे? तुमच्या मतदारसंघातल्या आमदाराला कृषी मंत्री केला, त्यांनी या शेतीच्या प्रश्नावर काय काम केलं? तुमच्या भागामधल्या तरुणांना रोजगार मिळाला का? तीन साखर कारखाने यांच्याकडे आहेत, एक सुद्धा साखर कारखाना यांनी नीट चालवला नाही. इथल्या शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम तुमच्या या आमदाराने केलेलं आहे. महायुती सरकारने पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देतो असं सांगितलं होतं. काय झालं या आरक्षणाचं? जोपर्यंत धनगरांना आरक्षण देत नाही तोपर्यंत एक हजार कोटी आम्ही तुम्हाला देऊ अशी घोषणा केली होती. एक हजार कोटी सोडा, एक रुपयाचा सुद्धा निधी मिळालेला नाही. पाच वर्ष धनगर समाजाला शेळी मेंढी महामंडळ दिलं नाही आणि आता निवडणुकीच्या तोंडावर महामंडळाची घोषणा करून समाजाची दिशाभूल करण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे आता आपण इथं कुठेतरी जाग होण्याची गरज आहे. आपले हे सगळे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं सरकार या महाराष्ट्रामध्ये निवडून द्यायचं आहे. कारण या भाजपच्या सरकारनं जाती जातीमध्ये भांडणं लावली. हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे. इथं नेहमीच आपण सगळेजण एकोप्यानं राहिलो आणि म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये जर येत्या काळामध्ये आपण महाविकास आघाडीचं सरकार निवडून दिलं तर आपल्याला काय मिळणार आहे? महाविकास आघाडीचं जे घोषणापत्र आता आलेलं आहे ते सांगतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीला महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून आम्ही तीन हजार रुपये देऊ. कृषी समृद्धी योजनेची आपण पंचसूत्री सांगितलेली आहे. शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी हे महाविकास आघाडीचं सरकार येत्या काळामध्ये देणार आहे. युवकांना रोजगार, जवळजवळ चार हजार रुपयाचा भत्ता जे बेरोजगार युवक आहेत त्यांना आपण द्यायचं इथं म्हटलेलं आहे. प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्य विमा येतं हे महाविकास आघाडीचं सरकार आपलं देणार आहे. समाजा समाजामध्ये जे भांडणं निर्माण केली गेली आरक्षणासाठी त्याचं मूळ कारण होतं जात निहाय जनगणना.
आणि ही जातनिहाय जनगणना जर झाली तर आपल्या सगळ्यांना आपलं हक्काचं, आपल्या मागणीचं जे आरक्षण आहे ते मिळू शकेल. म्हणून महाविकास आघाडीचा वचननामा सांगतो की आम्ही सरकार आल्यावर जातनिहाय जनगणना करू. आणि हे सगळं जर आपल्याला करायचं असेल तर येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रचंड मताने आपला महाविकास आघाडीचा उमेदवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये उभे राहिलेले सगळे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. तुमच्या आत्ताच्या आमदाराला काय कमी केलं होतं? साहेबांनी त्यांना मंत्री केलं, अनेकदा आमदार केलं, शून्यातून उंचावर नेऊन ठेवलं, पण शेवटी सत्तेच्या पुढं, पैशाचा पुढं हा आमदार झुकला आणि साहेबांसारख्या माणसाला सोडून तो निघून गेला. ज्यांनी घडवलं त्याचीच ज्याला किंमत नसेल तर तुमच्यासारख्या सामान्य जनतेची ते काय किंमत करतील? त्यामुळं तुम्ही सगळेजण सुजाण आहात. कुणाला मतदान करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे आणि साहेब ज्याला सांगतील त्या उमेदवाराला मतदान करा. दुसरी एक शेवटची महत्वाची गोष्ट आहे.